राम राम मंडळी, राम राम. नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलते, नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलते. लाख लाख डॉलरवरती कलाकारांचं राज्य असतं, लाख लाख डॉलरवरती कलाकारांचं राज्य असतं, परंतु स्वतःचं दुःख विसरून, स्वतःचं दुःख विसरून तुम्हाला रसिक मायबापांना हसवणं आणि रडवणं हेच आम्हा कलावंतांचं काम असतं. असो, आपली ही मराठी भाषा आहे, आपली ही मराठी भाषा आहे. बोलू तशी बोलवता येते या आणि वळू तशी वळवता येते या. एखादा जर शब्द आमच्या सोंगाड्यांच्या तोंडातून फसला तो उदार अंतःकरणाने माफ करा. ही सर्व प्रथमतः रसिक मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र विनंती, नम्र विनंती. कसं आहे, 2-4 दिवस आले गावची यात्रा आणि चालू वर्षी वयस्कर माणसांनी सरळ तरुण पोरांच्या हातात कारभार दिलाय. काय रे करावं, खरं आहे का नाही? वयस्कर माणसं म्हणजे आम्ही दमलो, कुठेतरी आपली नवीन पिढी चालू करायची, त्याच्यामुळे पोरांसोरांच्या हातात दिले एक कारभार आणि गावची यात्रा करायची म्हणजे एकट्या माणसाचं काम नाही. काय टोपीवाले बाबा, बरं आहे ना? आमच्या जीवा भावाचे मित्र आणि आमचे गुरु हरिभक्त पारायण आणि खरी अर्थाने ज्यांनी आम्हाला टेपवर चढवलं, आमचे गुरु हरिभक्त पारायण निंबा महाराज जुन्नरकर यांना आवाज देऊन घेतो. अहो विनोदाचे बादशाह आणि विनोद सम्राट अहो निंबा महाराज बांगर देवळेकर.
राम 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 राम
राम राम राम राम.
कस काय चाललाय विकास?
अति आनंदात गुरुवर्य, तुमच्या आशीर्वादाने अति आनंदात.
विकास, अरे विकास मते विना काही वर्णन तुमच्या गुणा.
हा. शबास.
उदक तारीले पाशाला हे महिमाना नामाचे हे नाम घेऊन तुझ्यापर्यंत आलो.
हा.
बरं मला सांग, मला कशासाठी बोलवलं?
हा. काय नाही, कशासाठी उद्या तुला बाप येतो
टाळा हल्ला. अरे यात्रा आहे म्हणतो, माझ्या आईच्या यात्रेमध्ये जावळ घेतो का होय?
जाऊ दे मोर दे बाबा.
हा.
बरं, तुमचं कसं काय झालं बांगर महाराज?
विकास.
हा.
अरे बाबा, त्याची म्हणा दोन पैशाचा चाकर असो, परंतु आहे की नाही?
तो करणार जावा. हा, खरे.
काहीतरी धंदा पाणी केला पाहिजे.
केला पाहिजे.
लोक दुबईला जातात, कर्नाटक, हैदराबाद, फार दुसऱ्या देशात जातात.
बरोबर आहे.
नोकरीसाठी, धंदा पाण्यासाठी.
धंदा पाणी केला पाहिजे.
आईला म्हणलं राव, आपण लोक चालवलं पाहिजे, काहीतरी बिझनेस केला पाहिजे.
बिझनेस केला पाहिजे.
विकास.
मनाने विचार केला.
मला सांगा आता, शेतकऱ्याला फायदा कशाचा आहे बाबा?
मी म्हणतो शेळ्या पाहिजे तर उत्पन्न जास्त.
खरंय खरंय. अरे बाबा,
कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे.
दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय म्हणजे तुम्ही म्हशी म्हैस घेतली का?
म्हैस घेतली 60,000ची विकास, आणि म्हणलं 10-5 लिटर तू डेअरीला जाईल.
बरोबर आहे.
प्रपंच अगदी मजात झालं.
बरोबर आहे महाराज.
पण काय सांगायचं विकास, हा धार काढायला बाया माणसाची सवय.
अंग अशी म्हणजे धार काढायला बाया माणसाची सवय.
आमची घरवाली महिला बचत गटाचे अध्यक्ष.
आता मला माहिती आहे की तुमचा घराणा किती मोठे.
तालुक्याच्या गावाला गेली.
तालुक्याच्या गावाला गेलेली.
रेडकं पियासाठी वाय वाय वरडायची. 5 वाजले, आता घरवाली येईल.
म्हणजे 5 वाजले, आताच घरवाली येईल.
6 वाजले बाबा, आता घरवाली येईल.
आताच घरवाली येईल.
रेडकं लेखा पियासाठी वाय वाय वरडायची.
म्हणजे वाढायला लागलं. बरोबर आहे बांगर महाराज. मी काय म्हणतो, प्रत्येकाला तहान लागली तर पाणी माणूस पिते.
मुक प्राणी आहे.
म्हणजे मुका प्राणी आहे.
मला काय बघवलं नाही. कोपऱ्यात रशी पडली होती, मागचा पाय बांधला, रेडकं सोडलं, लागलं धार काढायला. धार काढता काढता म्हशीने मारला शेपूट.
म्हणजे जशी तुम्ही धार काढता काढता म्हशीने मारला शेपूट.
राग आला होता.
म्हणजे राग आला.
कानपटात लागलं नाही का शेपूट? शेपूट त्याचा बसून तुडून टाकावं. पण कोंबडीचं अंड फुटलं तरी माणसाला कळतं.
खलखल लागते.
आईला म्हणलं राव, डोकं चालवलं पाहिजे.
डोकं चालवलं पाहिजे.
सुतळीचा तोडा घेतला.
सुतळीचा जसा तुम्ही तोडा घेतला.
शेपूट बडीच्या वाशाला कुठं?
शेपूट आड्याला.
आता कशी काय शेपूट मारली?
आता शेपूट मारणारच नाही.
आणि रेडकं सोडलं, लागलं धार काढायला.
म्हणजे जसं तुम्ही रेडकं सोडलं.
आणि लागलं धार धार काढता काढता मला आली लगीला.
धार काढायला. लगीला आली.
आईला राव म्हणलं, म्हशी खाली उठावं आता माहीत पाहणार.
पाण्यात पडेल.
तसं आहे की नाही?
बरोबर आहे. दुधाचा प्रश्न आहे.
तसं पाठीमागे गेलो आणि जागेवर लगीला केली.
हा.
पॅन्टीची चैन बसवतो.
बसवता.
तेवढ्यात माझी
म्हणजे जशी तुम्ही पॅन्टीची चैन बसवायला लागली.
तशी बायको आली ना माझी. आणि बायकोनं ते दृश्य पाहिलं.
पाहिलं.
म्हशीचा मागचा पाय बांधलेला.
मागचं पाय बांधलेलं.
शेपूट बडवीच्या वाशाला.
शेपूट भरवीच्या वाशाला.
बायको म्हणते, धनी, म्हैस तुमच्यासाठी नाही आणली, पोरांसाठी.
धनी,
अरे विकास, रात्री मला स्वप्न पडलं होतं.
म्हणजे मला सांगितलं का?
हे बघ, रात्र थोडी आणि सोडे फार. तेव्हा आता कोण आलंय म्हणले मी.
बांगर महाराज, पण माझा उलट राव. अरे जीवा भावाचे मित्र, 6 महिने झालं मी आता रे बघाय तरी यायचं ना.
हा. अरे मला फोन करायचा बाबा.
तुमचा मोबाईल चालू आहे का?
चालू नाही मग काय आहे का? बरं.
बांगर महाराज, भयंकर आजार झाला. पण काय आजाराचा शोध लावता लावता पुण्याला गेलो, वायशमला गेलो, वायशमला.
बस गेला असेल.
तिथं सुद्धा डॉक्टरला शोध लागला नाही.
आजारच तसं भयंकर वाईट.
वायशमचे डॉक्टर म्हणले अमेरिकेला जावं लागेल.
फार अमेरिकेला.
भयंकर आजार.
आजार वाईट तुमचा.
तुम्हाला जर नाही डॉक्टर पंक्चरवाला सारखा.
अरे बाबा, डॉक्टर म्हणजे देव माणसं असतात.
देव माणसं. ते म्हणले अमेरिकेला जावं लागेल.
पोरांना गाणी पाहिजे.